ही क्रूरता औरंगजेबाची, संतोष देशमुख प्रकरणावरून राऊतांचे खडेबोल. जी क्रूरता औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या बाबतीत केली होती तीच क्रूरता संतोष देशमुख यांच्या हत्येत दिसली. त्यांच्या मृत्यूचा खेळ राजकारण्यांनी केला आहे असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. मुख्यमंत्री कायदा आणि न्याय यांची बूज राखत नाही असंही ते म्हणाले. पुढे बोलताना राऊत म्हणाले की पोलिसांनी जे पुरावे, व्हिडिओ, फोटो समोर आणले ते पाहून महाराष्ट्र किती क्रूर झाला आहे हे दिसत आहे. समोर आलेल्या गोष्टींमधून किती पराकोटीचे क्रौर्य या महाराष्ट्रात बीडमध्ये घडलं हे दिसत आहे आणि हे सर्व आरोपी मुंडे यांच्याशी संबंधित आहेत. त्यांच्या निवडणुकीत प्रत्येक बूथवर कशा प्रकारे मतदारांना धमक्या, दहशत दाखवून कसे मतदान करू दिले नाही हे सत्ताधाऱ्यांनी पाहिलं आहे. त्यांची निवडणूक त्याच वेळेस रद्द झाली असती तर आज संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता, असंही खडे बोल संजय राऊत यांनी व्यक्त केले आहेत. मुख्यमंत्री काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, ते कायदा आणि न्याय यांची बूज राखत नाहीत. फडणवीस यांना जर न्याय करायचा असेल तर राज्यात इतर कोणीही कायद्याचा गैरवापर करू नये याची त्यांनी काळजी घ्यायला हवी असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
राजीनामा तेव्हा जेव्हा ते देतील त्यानंतर आम्ही बोलायला हवं सगळ्यांनी. आपण आता साधारण महाराष्ट्राचा हा कल आहे किंवा महाराष्ट्राचा हा संताप आहे आणि हा संताप मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर आहे की इतक्या गोष्टी समोर येऊन सुद्धा आज तुम्ही चित्र पाहिली असतील, संतोष देशमुख यांना किती क्रूरपणे, अघोरीपणे मारण्यात आलं. मृत्यूनंतर त्यांच्या तोंडामध्ये जो प्रकार केला लघवी करण्याचा, किती पराकोटीचं क्रौर्य या महाराष्ट्रात बीडमध्ये जिथे धनंजय मुंडे पालकमंत्री आहेत आणि हे सर्व लोक धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित आहेत. धनंजय मुंडे हे काय कोणी महात्मा नाही आहे, ते मिस्टर फडणवीस यांनाही माहिती आहे किंवा अजितदादांनाही माहिती आहे. त्यांच्या निवडणुकीत प्रत्येक बूथवर कशा प्रकारे मतदारांना धमक्या, दहशत या माध्यमातून मतदान करू दिलं नाही हे निवडणूक आयोगाने पाहिलं आणि devendrafadnavis यांनी पाहिले आणि अमित शहा यांनी पाहिले. त्यांची निवडणूक त्याच वेळा रद्द व्हायला रद्द व्हायला पाहिजे. तसं झालं असतं तर कदाचित संतोष देशमुखचे प्राण वाचले असते. पण आज पोलिसांनी जे पुरावे, जे व्हिडिओज, जे फोटो समोर आणले ते सर्व चित्र महाराष्ट्र किती क्रूर झालेलं आहे. एका बाजूला तुम्ही छावा चित्रपटामध्ये औरंगजेब किती क्रूर आहे दाखवता, औरंगजेब संभाजी महाराजांच्या बाबतीत किती क्रूर आणि त्यांनी क्रौर्य दाखवलं, त्यांचा मृत्यू, त्यांचं हौतात्म्य आम्ही पाहिलं, तितकाच क्रूरपणा संतोष देशमुखच्या बाबतीत या संभाजी राजांच्या राज्यामध्ये प्रजेचा एक जनता, एक नागरिक, तितक्याच क्रूरपणे संतोष देशमुखचा मृत्यू झालाय आणि त्याचा मृत्यूचा, त्याच्या हत्येचा खेळ राजकारण्यांनी केला, हत्येचा खेळ केला. devendrafadnavis या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांनी पुढल्या चोवीस तासामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला पाहिजे. ते म्हणतात कोर्ट ठरवेल, कोर्ट नंतर ठरवेल. आता प्रथम दर्शनी पुरावे दिसत आहेत. नैतिकतेच्या मुद्द्यावर हा राजीनामा जर त्यांनी घेतला असता तर devendrafadnavis यांनी न्याय केला असं आम्हाला छाती ठोकपणे सांगता आलं असतं. आज लोकांचा दबाव आहे, प्रेशर आहे आणि तुमची मान शर्मेने खाली गेली आहे काल फोटो पाहून, व्हिडिओ पाहून. त्यानंतर जर तुम्हाला उपरती झाली असेल पण आधी राजीनामा घेऊ द्या, मग आम्ही बोलू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.